नमस्कार, मी Shubhangi Deshpande, India news twenty one media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. रायगड कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन. रायगड कॉलेज ऑफ फार्मसीने दिनांक बावीस आणि तेवीस सप्टेंबर रोजी crafting research excellence, literature review, scientific writing and publication skill या विषयांवर दोन दिवसीय कार्यशाळा आयोजित केली होती. ही दोन दिवसांची कार्यशाळा संशोधक विद्यार्थी व नवोदित संशोधकांना आणि प्राध्यापकांना उच्च दर्जाची संशोधन प्रकाशने तयार करण्यासाठी आवश्यक कौशल्य प्रदान करण्यासाठी डिझाईन केली गेली होती. सहभागींनी एक मजबूत साहित्य समीक्षा कशी करावी, संशोधन विषयाची निवड कशी करावी, वैज्ञानिक आणि प्रभावी कसे लिहावे आणि शैक्षणिक प्रकाशन प्रक्रियेत यशस्वीरित्या कशी वाटचाल करावी याचे मार्गदर्शन केले गेले. कार्यशाळेचे उद्दिष्ट अंतिम बी फार्म विद्यार्थ्यांना व नवोदित संशोधकांना आणि प्राध्यापकांना विश्वासार्ह जर्नल्स ओळखण्यासाठी, इंडेक्सिंग आणि इम्पॅक्ट फॅक्टर समजून घेण्यासाठी, जर्नल निवड प्रक्रिया राबवण्यासाठी आणि भक्षक प्रकाशकांच्या फसव्या पद्धती ओळखण्यासाठी आवश्यक ज्ञान आणि व्यावहारिक संसाधनासह सुसज्ज करणे हा होता. Doctor Popat Kumbhar, Tatyasaheb Gore college of pharmacy, Warananagar, doctor Sameer Nadaf, D Y Patil college of pharmacy, Palus व doctor Vipul Sansare, Dnyandeep college of pharmacy, Boraj, Khed या तज्ज्ञांनी वरील विषयांवर सखोल मार्गदर्शन व प्रशिक्षण केले. कार्यशाळेमुळे समाधानकारक माहिती व कौशल्य मिळाल्याचा अभिप्राय सहभागींनी नोंदवला. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. धन्यवाद.